नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहे बीड जिल्ह्यातील काही बाजार समित्यांचे सोयाबीन बाजारभाव. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. बाजार समिती परळी वैजनाथ या ठिकाणी आवक दोनशे साठ क्विंटल, कमीत कमी चार हजार तीनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण चार हजार चारशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल. या ठिकाणी जास्तीत जास्त दर आहे चार हजार चारशे चौऱ्याण्णव रुपये क्विंटल. बाजार समिती आंबे जोगई या ठिकाणी आवक एकशे चाळीस क्विंटल, कमीत कमी दर चार हजार तीनशे तीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण चार हजार चारशे पन्नास रुपये क्विंटल. या ठिकाणी जास्तीत जास्त दर चार हजार पाचशे रुपये क्विंटल. बाजार समिती माजलगाव आवक तीनशे बारा क्विंटल, कमीत कमी चार हजार शंभर रुपये क्विंटल, सर्वसाधारण चार हजार तीनशे एक्कावन्न रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे चार हजार चारशे एकतीस रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.